उपस्थित बीड जिल्ह्यातून, गावागावातून मोठ्या संख्येनं आलेले सर्व बंधू आणि भगिनीनो, अरे थांब ए थांब, ए थांब ना, थांब थोडं थांब. तर आज इथे मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. या मैदानात एवढी जमलेली आहे भीड, या मैदानामध्ये एवढी जमलेली आहे भीड, कारण पप्पू कागदेंचा बालेकिल्ला आहे बीड. पप्पू कागदेची बीडला आहे नीड, पप्पू कागदेची बीडला आहे नीड, म्हणून तिथं जमलेली आहे एवढी भीड. या देशामध्ये लागलेली आहे विषमतेची कीड, या देशामध्ये काही ठिकाणी लागलेल्या विषमतेची कीड उखडून टाकणार आहे पप्पू कागदेचा जिल्हा बीड. मैंने तो जगाई है गांव गांव की नार, मैंने तो जगाई है गांव गांव की नार, इसलिए मुझे मिल गया इतना बड़ा हार, क्योंकि मैं मंत्री बना हूं तीसरी बार, क्योंकि मैं मंत्री बना हूं तीसरी बार, अब मैं मंत्री बनता रहूंगा बार बार बार. राहुल गांधी की होती रहेगी हार हार हार, फिर मैं क्यों नहीं मंत्री बनूंगा बार बार बार. कोई बदल नहीं सकते मेरे बाबा का संविधान, कोई बदल नहीं सकते बाबा का संविधान, जो बदलेगा उसकी हम ले लेंगे जान. हम लेते हैं भारत माता की आन, हम लेते हैं भारत माता की आन, क्योंकि हमें बढ़ानी है बाबा के संविधान की शान. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर या महामानवांचं स्मरण करून आज या ठिकाणी पप्पू कागदे, युवकांचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे बीड जिल्ह्याचे लाडके नेते, यांनी अत्यंत भव्य दिव्य असा सत्कार सोहळा आज या ठिकाणी ठेवलेला आहे. अनेक ठिकाणी माझे सत्कार झाले, पण आजचा जो सत्कार आहे हा सत्कार आगळा वेगळा अशा पद्धतीचा सत्कार मला वाटला. पप्पू कागदेंनी गावागावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखा त्या ठिकाणी जिवंत ठेवलेली आहे. बौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, कक्कई असेल, ओबीसी असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, आम्ही सर्व समाजाला न्याय देण्यासाठी काम करणारे आम्ही लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत म्हणजे 140 कोटी लोकांचा इंडिया भारत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेस, राहुल गांधी सगळ्यांनी फार मोठ्या पद्धतीच्या चर्चा केल्या. संविधान बदलणार, संविधान बदलणार, पण मी सांगतो की संविधान अशा पद्धतीनं कोणालाच बदलता येणार नाही. कोणाच्या बापाचा बाप जरी आला, कुणाच्या बापाचा बाप जरी आला तर तो ढगात गेला, पण संविधान बदलणार नाही. आपणाला काम करायचं आहे समाजासाठी, समाजासाठी काम करायचं आहे, गोरगरिबांसाठी काम करायचं आहे, उपाशी तापाशी माणसाला पोटभर खायला द्यायचं आहे, ज्याच्या अंगावर कपडा नाही त्याला कपडा कसा मिळेल याचा प्रयत्न करायचा आहे, ज्याला शिक्षण नाही त्याला कसं शिक्षण मिळेल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. भारतीय दलित पॅन्थरपासून या जिल्ह्याशी माझा जवळचा संबंध आहे. मुंबईमध्ये राहणारे बीड जिल्ह्याचे लोक मोठ्या ताकदीनं माझ्या पाठीशी उभे राहिले. मराठवाड्याचे लोक त्या दुष्काळामध्ये ज्या वेळेला मुंबईला आले, मराठवाड्यामध्ये प्रचंड दुष्काळ पडला, माणसाला खायला मिळेना, पाणी नाही, जेवण नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्या काळात होती.
आणि मराठवाड्यातली माणसं पुणे मुंबईला मोठ्या संख्येनं आली. पॅन्थरची मुवमेंट ज्यावेळेला मी सुरू केली होती त्यावेळेला मुंबईने सुद्धा माझ्या पाठीशी ताकदीनं उभं राहून मला पाठबळ दिलं. मराठवाड्याने मोठी ताकद दिली. नामांतराच्या लढ्यामध्ये आपण मोठ्या संख्येनं सामील झाला. मला मिळालं बळ, मराठवाड्यानं मला दिलं बळ, म्हणून माझी महाराष्ट्रात कुणी काढली नाही कळ. आमची कळ काढणं एवढं सोपं काम नाही. आम्ही शांत बसणारे लोक आहोत, अपमान सहन करणारे लोक आम्ही आहोत. पण बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, दलितांवरचा अन्याय अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. अरे आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी आम्ही केली सर्वात अगोदर. आज मराठा समाजाचे नेते आज जागे झालेले आहेत. आम्हाला आरक्षण नको अशा पद्धतीची भूमिका ज्या वेळेला होती त्यावेळेला या पट्ट्यांनी मराठा समाजाला आरक्षणाची मागणी केलेली होती. मंडल आयोगासाठी आम्ही सातत्यानं मोर्चे काढले आणि गोपीनाथ मुंडेंसारखा नेता, प्रमोद महाजन यांच्यासारखा नेता नामांतराच्या लढ्यामध्ये आमच्या पाठीशी उभे राहिले. नामांतराच्या लढ्यामध्ये गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन आमच्यासोबत जेलमध्ये होते. नामांतरासाठी बीजेपीचा त्या काळामध्ये पूर्णपणे पाठिंबा होता. आज आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर माननीय एकनाथ शिंदेच्या सोबत, अजितदादांच्या सोबत आम्ही आहोत. प्रामाणिकपणाने आम्ही तुमच्या सोबत आहोत. आमची किंमत झालेली नाही कमी, आमची किंमत झालेली नाही कमी. तुम्हाला सत्तेवर बसवण्याची देतो मी तुम्हाला हमी. माझा समाज तुमच्या पाठीशी आहे, पण आपण सुद्धा आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे. पप्पू कागदेंसाठी केची जागा द्या द्या अशा पद्धतीची चर्चा झाली. पंकजा ताईंशी सुद्धा त्या मंत्री असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली होती. 2019 मध्ये पप्पू कागदेला केची जागा मिळायला हवी होती, पण अचानक नवीन उमेदवार आणण्यात आला. वर्षानुवर्ष काम करणाऱ्या पप्पू कागदेंसारख्या एका नेत्याला तिकीट त्या ठिकाणी मिळालं नाही.
माननीय मोदी साहेबांनी मला मंत्री केलेला आहे, मोठी गोष्ट आहे. देशामध्ये आमचा पक्ष वाढतो आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझा पक्ष रेकग्नाइज पक्ष आहे, तिथं माझ्या पक्षाला 17% मतं मिळाली आहेत लोकसभेला. अनेक राज्यामध्ये माझा पक्ष आहे. नरेंद्र मोदींचं काम अत्यंत बाबासाहेबांच्यासाठी अत्यंत चांगलं काम आहे. पण महाराष्ट्रामध्ये आम्हाला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे. अरे आम्ही तर तुमच्या दुश्मनांचा काढलेला आहे काटा, आम्ही तर तुमच्या दुश्मनांचा, काँग्रेस राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा काढलेला आहे काटा, तरी तुम्ही का देत नाही आम्हाला आमचा वाटा? आम्ही जास्त मागत नाही, आमची जेवढी ताकद आहे तेवढी ताकद आमची आहे म्हणून आम्ही मागतो. अजूनही केजच्या संबंधामध्ये विचार व्हायला हरकत नाही, जरी सिटिंग आमदार असलाही एका बाजूला सगळा समाज माझ्या पाठीशी उभा आहे, त्याचा विचार बीजेपीने करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मराठा समाजालाही मी सांगतो की मराठा समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत. या महाराष्ट्रामध्ये महार, मांग, मराठा, मुसलमान जर आले एकत्र तर कोण राहतात बाकीचे? पण आम्हाला सर्वांना एकत्रित आणायचं आहे. ओबीसी समाजाला मला न्याय द्यायचा आहे. ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे तेच त्यांना अगोदर कमी मिळालेलं आहे. पण मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळत नसेल तर माननीय जरांगे पाटील यांची मागणी आहे की आम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या. पण ओबीसीमध्ये टाका म्हटलं तर ओबीसी म्हणतात आमच्या टाकू नका. पण मराठा समाजाला आरक्षण द्यायचं कसं हे सरकारने ठरवणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही माननीय जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत. आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका आहे. आमचे माननीय शरद पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला रिस्पेक्ट आहे. सध्या त्यांच्याकडे बरेच लोक चाललेले आहेत, पण निवडणूक झाली की पुन्हा ते आमच्याकडे येणार आहेत. इकडे तिकीट मिळणार नाही म्हणून तिकडे चाललेले आहे, जावं. तिकडे जाऊन हरलात की पुन्हा तुम्ही आमच्याकडे येणार याची आम्हाला कल्पना आहे, जावा. ज्यांना जायचं आहे त्यांनी जावा, पुन्हा तुम्ही या आपल्या गावा.
पवार साहेब म्हणतायत 75% आरक्षण दिलं पाहिजे, चांगली गोष्ट आहे पवार साहेब. कोर्टाने सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने 50%च्या पुढे जाऊ नका. मग जायचंच होतं तर ज्यावेळेला तुमचं सरकार होतं मनमोहन सिंग, त्यावेळेला का आपण गेला नाही? आपण 3-4 वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता, त्यावेळेला आपण का असं नाही केलं? तर आपण दिल्लीमध्ये संरक्षण मंत्रीपद, कृषी मंत्रीपद, अनेक मंत्रीपद आपल्याकडे होती. त्यावेळेला 75%ची मागणी आपण केली नाही. पण आज पवारसाहेब म्हणतायत की 75% आरक्षण द्या, घ्या, जेवढं पाहिजे तेवढं घ्या, जेवढं पाहिजे तेवढं घ्या, पण आम्हाला मतं द्या. तर ठीक आहे, 75% जर होत असेल तर चांगली गोष्ट आहे. पण मराठा समाजाला ओबीसीमध्ये आम्हाला आरक्षण हवं असं त्यांचं म्हणणं आहे. पण माझी सूचना आहे की त्यांच्यासाठी वेगळी कॅटेगरी करा. माननीय जरांगे पाटील यांचे माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. जरांगे पाटील यांनी समाज खडबडून जागा केलेला आहे, मराठा समाज. माननीय विनायक मेटे सुद्धा होते, शिवसंग्राम चालवत होते. अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये ते युवकाचे नेते म्हणून ते अत्यंत ॲक्टिव्ह होते. शशिकांत पवार यांच्यासोबत ते अगोदर होते. एकदा अखिल भारतीय मराठा महासंघ आणि त्यावेळेला आमची पॅन्थर जी होती, त्या पॅन्थरने एकदा एकदा अलायन्स केला होता. काही सभांमध्ये आमच्या शिवाजी पार्कच्या शशिकांत पवार आले होते. त्यावेळेपासून आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आज विनायक मेटे साहेब आपल्यासोबत नाही. मराठा समाजासाठी सातत्यानं संग्राम करणारा शिवसंग्रामचा नेता, मराठा आरक्षणासाठी मुंबईला आयोजित केलेल्या बैठकीसाठी निघालेला असताना रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये विनायक मेटे आपल्यामध्ये राहिले नाहीत. त्यांची आठवण इथं बीडमध्ये आल्याशिवाय राहत नाही आहे. गोपीनाथ मुंडेंची, प्रमोद महाजन यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही आहे. पण आपणाला हे सगळं काम करायचं आहे. आजच्या या सभेमध्ये अनेक कार्यकर्ते आलेले आहेत. बाबूराव कदम, गौतम सोनावणे, मिलिंद शेळके, ब्रह्मानंद चव्हाण, MS Nanda, Daulat Kharat, Parshuram Wadekar, Siddharth Kasare, Siddharth Bhalerao, Sanjay Bansode, Sunil Salve, doctor Vijay Gaikwad, Sachin Kagde, DN Dabhade, Bhaskar Rode, Dilip Joshi, Dasu Waghmare, Ashok Gaikwad, Sachin Mohite, Vijay Magare, Sanjay Thokal, Mayatai Misal, Shailesh Chavan, प्राध्यापक कमलाकर कांबळे, राजू जोगदंड, प्रभाकर चांदणे, मजर खान, महेश आठवले, म्हणजे मी एक आठवले, हा दुसरा आठवले, दुसरा अविनाश जोगदंड, विलास जोगदंड, आपला दिव्यांगजनचा ज्याला आम्ही अध्यक्ष केलेला आहे तो सुरेश माने मराठा आहे. मला मुंबईत येऊन भेटला आणि म्हणाला की मी मराठा आहे. मी बोललो तू मराठा आहेस पण मी पहिला महार आहे, आता मी बौद्ध आहे. आणि तो बोलला मी मराठा असलो तरी मला रिपब्लिकन पक्षामध्ये काम करायचं आहे. पप्पू कागदेचं नेतृत्व अत्यंत चांगलं आहे आणि मी बीडचा आहे आणि मला दिव्यांगजनाची जबाबदारी द्या. त्यामुळे त्याला मराठा समाज आपल्या त्याला आपण दिव्यांगजनाचं अध्यक्ष बनवलेलं आहे. तो महिन्याला कमीत कमी 50,000 रुपये कमवतो आणि दिल्लीला आला तर तो प्लेनने येतो, मुंबईला आला तर गाडी घेऊन येतो. एकटाच असतो तो, अंध आहे, अंध आहे परंतु एकदम एकटाच येतो. म्हणजे माझ्या दिल्लीच्या घरी येतो, ऑफिसला येतो, एकटाच येतो. तर तो सुद्धा आपल्या पक्षामध्ये आलेला आहे. त्यानंतर आपले साहेबराव ससाने आहेत, सचिन कासारे, अमित तांबे, भाग्यराज असे अनेक मान्यवर मंचकावर उपस्थित आहेत. आणि आपण सर्वजण अत्यंत मोठ्या संख्येने आज या ठिकाणी आलेले आहात. गायरान जमिनीचा प्रश्न आहे. 90चा GR बदलून तो 2014पर्यंत करावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे. गायरान जमीन ज्यांना मिळाली नाही त्यांच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ऊस तोड कामगार जे आहेत त्या ऊस तोड कामगारांच्या मुलांसाठी हॉस्टेल आहेत, तो त्यांचा शिक्षणाचा प्रश्न आहे. त्या ऊस तोड कामगारांच्या प्रश्नांकडेही आपल्याला लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. बेरोजगार मुला मुलींच्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. महिलांसाठी बचत गट आहे. आता मुख्यमंत्री बहीण योजना आलेली आहे. सगळ्या महिलांनी अर्ज भरलेत का? सगळ्यांनी अर्ज भरलेत तर महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. एकनाथ शिंदेच्या सरकारने प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये, एका दिवसाला 50 रुपये, आणि जर सरकार पुढं आलं तर पुन्हा त्यामध्ये 2-2,500 रुपये आपण वाढवू आणि आपल्याला महिलांनासुद्धा आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे.
अशा पद्धतीनं अनेक आपले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी मी दिल्लीमध्ये आहे. दिल्लीमध्ये आपल्या दिव्यांगजनांचे प्रश्न आहेत, शेड्यूल कास्टचे प्रश्न आहेत, मुलांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न आहे, स्कॉलरशिप आपल्याला वाढवायची आहे, स्वाधार योजनेचे पैसे वाढवायचे आहेत, वेळेवर स्कॉलरशिप मिळली पाहिजे यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, हॉस्टेलची संख्या वाढवायची आहे. असे अनेक प्रश्न आहेत. आपल्या बेरोजगारांसाठी अनेक योजना आहेत, MSMEच्या योजना आहेत, खादी ग्रामोद्योगच्या योजना आहेत, व्हेंचर कॅपिटल फंड आहे किंवा अशा अनेक ज्या ज्या सरकारी योजना आहेत त्यांचा योजनासुद्धा आपल्या त्या फायदा आपल्याला उठवायचा आहे. त्यासाठी आज या ठिकाणी मी एवढीच अपेक्षा करतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला 8-10 जागा मिळाव्यात आणि त्याच्यामधली केची जागा जी आहे ती केची जागा RPIला मिळाली तर त्या ठिकाणचा उमेदवार आमचा कोण असेल तर त्याचं नाव आहे पप्पू कागदे. तर त्यामुळं या ठिकाणी पप्पू कागदे अत्यंत चांगल्या मताने निवडून येईल अशी अपेक्षा आहे. एक तरुणांची फौज त्याच्या पाठीशी उभी आहे आणि मला सुद्धा जी ताकद मिळालेली आहे त्याच्या पाठीमागे पप्पू अत्यंत समंजस असणारा कार्यकर्ता आहे, विचार करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं त्याला तो आमदार झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.